श्रीरामलल्लांच्या प्राणप्रतिष्ठेसाठी बेळगावचे पुरोहित ऋषिकेश हेर्लेकर यांचा समावेश. बेळगाव नगरीचे सुपुत्र आणि प्रभू श्रीराम भक्त ऋषिकेश नागेश हेर्लेकर यांना अयोध्येत सुरू असलेल्या श्रीराम प्रभू मूर्तीची प्राणप्रतिष्ठापनासाठी आमंत्रित करण्यात आले आहे. प्रभू श्रीराम लल्लांच्या प्राणप्रतिष्ठापनासाठी सध्या जो याग सुरू आहे त्यासाठी देशभरातील ज्या मुख्य पुरोहितांना आमंत्रित करण्यात आले आहे त्यापैकी बेळगावचे ऋषिकेश नागेश शास्त्री हेर्लेकर यांचाही समावेश आहे. त्यांना सहाय्यक म्हणून अतुल बर्वे आणि अवधूत कुलकर्णी हेही गेले आहेत. दिनांक सोळा ते बावीस जानेवारीपर्यंत हा याग सुरू होणार असून प्रमुख पुरोहितांमध्ये ऋषिकेश नागेश शास्त्री हेर्लेकर यांचाही सहभाग आहे. श्री रामलल्ला प्राणप्रतिष्ठेच्या आधी विविध प्रकारचे यज्ञ करण्यात येत आहेत, अशी माहिती ऋषिकेश हेर्लेकर यांनी दिली.
ओम लक्ष्मण. ओम वज्रकायाय. ओम सीतामुद्राप्रदायकाय. ओम अशोकवल्लिका. नारायणाय विद्महे, वासुदेवाय धीमहि. तन्नो.